Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
बेटावदमध्ये धाडसी दरोडा, व्यापारी असोसिएशनची ग्रामपंचायतीकडे सुरक्षा वाढवण्याची मागणी. बेटावद प्रतिनिधी. शिंदखेडा तालुक्यातील बेटावद गावात दोन दिवसांपूर्वी भरदिवसा सराफी दुकानात दरोड्याचा प्रयत्न झाला. दोन तरुणांनी पिस्तुलाचा धाक दाखवून दुकानदाराला लुटण्याचा प्रयत्न केला, मात्र नागरिकांनी त्यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेमुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून व्यापारी असोसिएशनने ग्रामपंचायतीकडे सुरक्षा वाढवण्याची मागणी केली आहे. दोन दिवसांपूर्वी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास दोन तरुण सराफी दुकानात आले. त्यांनी सोन्याची अंगठी खरेदी करण्याचा बहाणा केला. दुकानदाराने अंगठी नसल्याचं सांगितल्यावर त्यांनी पिस्तूल काढून दुकानदाराचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला. दुकानदाराच्या नोकराने प्रतिकार केल्यावर त्यालाही मारण्याचा प्रयत्न झाला. नागरिकांनी आरडाओरड केल्यावर चोरट्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यांनी हवेत गोळीबारही केला. नागरिकांनी पाठलाग करून त्यांना पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेच्या निषेधार्थ बेटावद व्यापारी असोसिएशनने आज कडकडीत बंद पाळला. असोसिएशनने ग्रामपंचायतीकडे निवेदन देऊन गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची, पोलीस स्टेशन सुरू करण्याची आणि रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी केली. ग्रामसेवक प्रमोद माळी यांनी निवेदन स्वीकारून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आश्वासन दिले. निवेदनावर राजेंद्र पिंगळे अध्यक्ष, हेमंत देशमुख उपाध्यक्ष, परेश जैन सचिव, गणेश सोनार खजिनदार यांच्यासह व्यापारी सदस्यांच्या सह्या आहेत.
आपल्या इथे पण सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी जी काही गावामध्ये घटना घडली तर त्याच्याने आपला जो व्यापारी वर्ग आहे तो पूर्ण भयभीत झालेला आहे. नुसता व्यापारी नाही, संपूर्ण गाव भयभीत झालेलं आहे.
सर्व झालं, गावातच झालं पूर्ण.
कारण ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला आपल्या इथे पोलीस स्टेशन इतक्या दिवसापासून आहे. याच्या अगोदर आपल्या इथे पोलीस स्टेशनला एक हवालदार, तीन कॉन्स्टेबल होते, बरोबर.
आहे तिथला कंपल्सरी आहे.
परंतु सध्याच्या काळामध्ये तिथे कोणी अडवून येत नाही. तर आमचं व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे, मी बोलून घेतो अगोदर.
तसं आपण.
आमच्या व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की बुवा जसं अगोदर होतं तसं पुन्हा आणखी एक हवालदार आणि तीन कॉन्स्टेबल यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात यावी. कारण सध्याच्या काळामध्ये दारू पिऊन धिंगाणा करणारे, धमकी दाखवणारे या सर्वांचा धुमाकूळ चाललेला आहे. याच्याने संपूर्ण व्यापारी जो आहे ना तो असुरक्षित समजला जातोय. उद्या उठून जी घटना आता सोळा तारखेला घडली त्याची पुनरावृत्ती होऊ नये त्याच्यासाठी आम्ही सर्व व्यापारी आमच्याकडे लेखी निवेदनाद्वारे तुमच्याकडे आम्ही मागणी करीत आहोत. आमच्या मागणींचं आमच्या मागणींची पूर्तता आपण करण्यात यावी आणि योग्य तो खुलासा आम्हाला लवकरात लवकर देण्यात यावा अशी आमची सर्वांच्या तर्फे विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.